हर नर्मदे. रात्री मुक्काम संकटमोचन हनुमान मंदिर भोईंदा इथे रात्री मुक्कामाला होतो. आता सकाळचे साडेपाच वाजले आहेत आणि आता इथून आम्ही पुढे पुढील परिक्रमासाठी प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे खरगोन जिल्ह्यातील सर्वात शेवटचं गाव आहे भोईंदा. इथून पुढे ही नदी पार केली, भोईंदा गावाला लागून नदी आहे, ती पार केली का खर बडवानी जिल्हा लागेल. या मंदिरामध्ये थांबलो तर रात्री मुक्कामाला. संकटमोचन मारुतीरायाचं मंदिर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सगळे परिक्रमावासी निघलेत आता पुढील परिक्रमासाठी. नर्मदे हर, नर्मदे हर. चला एक एक चला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर बाबा. चला नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चला आई माऊली. नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चला सकाळचे साडेसहा वाजलेत. पहाट बघा परिक्रमावासी निघालेत. ब्राह्मणगाव हा समोरचं दृश्य पाहू शकता, अतिशय सुंदर असं. आणि आमचे बाकीचे परिक्रमावासी मागून येत आहेत. भोईंदामधून साडेपाच वाजता निघालो आम्ही. जरा लवकर निघालो म्हणून, लांबचं अंतर आहे म्हणून लवकर कापा. आणि हे बघा, हे सुलपाणीसारखे झाडीसारखं चालू झाल्यासारखं फिलिंग वाटतंय. हे बघा आमचे परिक्रमावासी पुढे निघून गेलेत अर्धे. मी थांबलोय, त्यांची वाट बघतोय. आमचे परिक्रमावासी दुसरे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा अतिशय सुंदर असा निसर्गरम्य परिसर बघा. झाला आता शिल्पाने चालू झाली समजा. बघा डोंगर लागलेत.
नर्मदे
नर्मदे हर, नर्मदे हर. चालत असताना ब्राह्मण गावाकडे मध्ये इथं शेतामध्ये एका शेतकऱ्याने पहा किती मन मोठं आहे. बघा हे निसर्ग सौंदर्य. या रस्त्याने आम्ही आलो भोईंदाकडनं. बाबाजींनी थांबवले तर चाय प्रसादीसाठी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे नंदगाव आहे. एका शेतकऱ्याने बोले थांबा चाय प्रसादी घेऊन जा. आम्हाला थांबलंय. सगळ्या परिक्रमावासी इथं बसलेत.
नर्मदे नर्मदे हर. हो महाराज, नर्मदे हर. हो नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे
नर्मदे हर.
नर्मदे हर मैया.
नर्मदे हर.
नर्मदे. थांबा, तिकडे गेलो.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. मैया नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर मैया.
मैया नर्मदे हर.
नर्मदे हर बाबा.
मैया हमेशा रोज डेली का चाय पिलाती हो सबको, चाय प्रसादी.
हाँ बाबा, हाँ बाबा.
बघा, हे मैयाचं किती मन मोठं आहे. हे बाबाजी आहेत शेत.
नर्मदे हर.
नर्मदे हर. नंदगाव ना बाबा ना?
नंदगांव बाबा जी.
आप कितने साल से दे रहे हैं सेवा?
बाबा जी हमको ये पाँच साल हो गए.
पाँच साल से दे रहे हैं?
हाँ,
रोज आते सुबह सुबह शाम, और दोपहर को आते तो खाना खिलाते क्या?
रोज से.
नहीं ना?
हाँ, वो एक दो बाबा को खिलाते हैं.
हाँ, जो हाँ जितना जमे हो सके उतना.
हाँ, जितने अपनी शक्ति क्षमता उतने करते हैं बाबा जी.
हाँ, मैया की कृपा है जो.
भैया
हाँ, सही सही सही. नर्मदे हर.
नर्मदे हर. सुबह छः बजे से शाम छः सात बजे तक चलाते हैं बाबा जी, बंद नहीं करते.
अच्छा, कितना महीना तक रहते हैं?
ये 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 तो आठ महीने चलेगी ना बाबा जी.
कितना महीना चालू रखते हैं? आठ महीने तक ना? आठ महीने तक चलते रहते हैं. अक्षय तृतीया को बंद हो जाते हैं ना, मई महीने को?
हाँ, वो चतुर्थ, हाँ वो एकादशी से बंद हो जाते बाबा जी,
हाँ हाँ
आषाढ़ महीने से.
अच्छा. हे बघा, ही मैया बघा. पहिले बा देवाला भोग ते घेतो जास्त.
लो बाबा जी चाय.
हे द्या पहिले, उनको देतो मी.
आप बाबा जी वीडियो बने रहा, फिर दे दीजिए बाबा जी.
बघा, ब्राह्मणगाव एक पॉईंट त्र्याऐंशी, दीड किलोमीटर आहे अजून. ब्राह्मणगावात प्रवेश करतो. हे केळीची बागा बाजूला. हे आमची परिक्रमा अशी चाललीत पुढे. नंदगाववरून आम्ही चाय प्रसादी घेऊन आपल्या परिक्रमात करत असता असता नंदगावातून इकडे ब्राह्मणगावात पोचलो. हे ब्राह्मणगाव. आता आता मैयाच्या किनारी जाऊ, विश्रांती घेऊ आणि इथे मैयाचं आम्हाला शेवटचं दर्शन होणार. त्याच्यानंतर मग शूलपाणी चालू होईल. मग काय मैयाचं दर्शन शूलपाणीमध्ये होईल. मग थोडे एक दोन दिवस मैयाचं दर्शन होणार नाही आम्हाला. नर्मदे हर हर नर्मदे.
परिक्रमा.
परिक्रमा अशी पुढे चालले. सूर्यनारायण निघाले आहेत बहा. सकाळचे आठ वाजले आहेत. आता सूर्यनारायणचं दर्शन होत आहे. हे केळीची बाग आहे. हे बघा शेता, असा परिसर आहे, असा निसर्गरम्य दृश्य. हे बाजूलाच मैया वाहते तिकडे.
नर्मदा माई आणि आमच्या परिक्रमावासी चाललेत. खूप धुकं आहे, थंडी नाही आहे, कमी आहे, पण धुकाळ ढगाळ वातावरण एकदम, जसं काय पाऊस पडेल असं. नर्मदे घ्या दर्शन घ्या नर्मदा मैयाचं. सकाळी
नर्मदे हर.
साडेआठ वाजता आम्ही आलो
नर्मदे हर.
भोईंदावरून ब्राह्मण गावामध्ये. आता इथं मैयाचं आम्हाला सर्वात शेवटचं दर्शन, याच्यानंतर डायरेक्ट शूलपाणीमध्ये दर्शन. हे मैयाचं दर्शन घ्या. हे ब्राह्मण गाव आहे, ब्राह्मण गावातील हे मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये पोहोचलो आता. बाबा करा नर्मदे हर.
नर्मदे हार करा ना.
नर्मदा आता यथा जलराशी बघा. हे मैयाचं मंदिर आहे, ब्राह्मण गाव. इथं बालभोग झाला आमचा. मैयाचं दर्शन घेतो आणि नंतर जातो पुढे. पुढील प्रवास आमचा लखन फाटा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे
दंडक दिवाळी
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर फोन आलाय का?
मोबाईल चालू आहे का? चालू आहे, चालू आहे, चालू आहे. नर्मदे हर, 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 नर्मदे हर. मैयाचं पाणी भरून घ्या ना सर्वांनी.
नर्मदे हर, नर्मदे हर.
इकडे इकडे जा ना, इकडे जा ना, करत जा नाही, बस चालू आहे.
नर्मदे हर. बाबा इकडे इकडे ना नर्मदे हर करा.
चालू आहे बघा, इकडे शूटिंग चालू आहे बघा.
नर्मदे हर, नर्मदे हर.
तिला खेळली बावन. राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
इथं मोबाईल लावली.
हा, राहू द्या.
चालू आहे, चालू आहे. हो, बाजूला लांबून या ना इकडे.
सर तुम्ही जा.
हे बाई समोर दिसतोय आपण चालू.
नर्मदे हर. हा.
नर्मदे हर, नर्मदे हर. मैयाचं जल घेतलं आहे. शेवटचं दर्शन इथे आता मैयाचं, नंतर शूलपाणीमध्ये दर्शन होईल आपल्याला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे
येता ना.
नर्मदे
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओके ना? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नर्मदे हर. ब्राह्मणगाव येथून नऊ वाजून अकरा मिनिटांनी निघालो. आता पुढे लखन फाटा नऊ किलोमीटर म्हणतोय. रस्ता तर नाही इथं, आता बघू कसा रस्ता. इथं पाणी छोटे होळ आहे, बघू आता. सर्व आमचे परिक्रमा पुढे निघून गेले.
काय वेदिकांच्या आज येतील एखाद्या वेळेस
असे असे नाले पार करायला लागतात, छोटे छोटे मैया असतात.
दिक्वित नाही म्हणते
जाऊन पुढं न नर्मदा मैयाला मिळतात जाऊन.
ते
नर्मदे नर्मदे हळूहळू या.
घेतलं काय
नर्मदे पाणी गेला,
बस नाही गेली आता.
पाणी गेला. नर्मदे
आणि किल्ल्यावर म्हणजे बस नाही गेली ना?
नर्मदे नर्मदे
हां हां दुसरी पोरा नाही ना कोणी जायला आपली
नर्मदे
आदिनाथ.
नर्मदे नर्मदे
हां हा जरा
नर्मदे नर्मदे. हा बघा रस्ता. काय महाराज कशी चालली यात्रा?
नर्मदे हर. अगदी व्यवस्थित यात्रा चालले, कोणत्याही प्रकारची त्रास नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मैयानं डोक्यावरती टोपी दिलेली आहे, त्याच्यामुळे डोक्यात टोपी घालायची गरज नाही.
हा म्हणजे वातावरण आहे बघा, सूर्य महाराज दर्शन खूप जसं काय पाऊस पडेल असं म्हणजे वातावरण.
हां.
आब धोक ऊन नाही आहे म्हणून बरं वाटतं चालायला. नर्मदे असे रस्ते हे गेले वाटतं पुढे निघून सगळे. नर्मदे नर्मदे. ब्राह्मण गावातून निघालं तर नऊ वाजून अकरा मिनिटांनी विश्वनाथ खेडा गाव आलेलं आहे. विश्वनाथ खेड्यामध्ये पोचले आम्ही. नर्मदे हर. विश्वनाथ खेडा मंदिर आहे, रामदेव बाबा मंदिर, विश्वनाथ खेडा. नर्मदे हर मैया, नर्मदे हर. हे बघा मंदिर विश्वनाथ खेडा. आमचे परिक्रमावासी बसलेत पुढे जाऊन आराम करतात. मी सर्वात शेवटी असतो. मला या व्हिडिओ शूटिंग काढायचे असतात. नर्मदे हर, नर्मदे. आमचे विजय महाराज, रामदेव बाबा मंदिर विश्वनाथ खेडा, गिरधर महाराज, विजय महाराज, उमावत. नर्मदे हर. चला एक एक पुढं, चला एक एक पुढं.
नर्मदे हर.
नर्मदे हर. खेडा गावामध्ये आलो दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी. इथं बाबाजींनी आम्हाला आजची चांगली सोय केली. इथे त्यांनी बालभोग दिला पोह्यांचा. आता बाकीचे परिक्रमावासी आले त्यांना त्यांची सोय करतायत. खूप अतिशय सुंदर अशी सेवा देतात. अरे बापरे. नर्मदे नर्मदे. ब्राह्मण गावामधून निघालो, पुढे ब्राह्मण गावामध्ये बालभोग झाला पोह्यांचा. त्याच्यानंतर पुढे विश्वनाथ खेळा लागला, तिथे चाय प्रसादी मिळाली. त्यानंतर मागे खेडा गाव लागला, खेडा गावामध्ये पण चाय प्रसादी बालभोग मिळाला, पोहे. आता हे चाललंय लखन फाट्याला. हे असं आलंय बघा नदी. रस्ता कुठून आहे? इथूनच वरतून चला, वरतून ये बाबा, वरतूनच या.
हा, बरोबर.
ते बाबा आले का दुसरे?
नर्मदे गमन चाल,
मागं मागं बाबा आले का बघा.
गमन चाल, गमन आलं.
बाबा आले का पुढे? नाही आहे. नर्मदे हे असा रस्ता आहे बघा, असं किनाऱ्याने चालायला लागतं. एका बाजूला खाली नदी पात्र भीम नदी तिकडे याला मिळते नयम नर्मदा मैयाला. हे बघा पाणी बघा. नर्मदे हर मैया,
नर्मदे गमन गमन.
नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर मैया, नर्मदे हर. हे बघा किती पाणी येतं.
बाबा चांगले काय ते जमले ते सांगत बोलत पण नाही.
असं वाटतं.
चला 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 तुम्ही चला चला पुढं चला चला पुढं, मला यायचे मागं. चला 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 चले जाइए आप जाइए माताजी जाइए जाइए जाइए.
नर्मदे
नर्मदे हर.
नर्मदे हा.
चला हळूहळू पुढं चला. नर्मदे नर्मदे हर नर्मदे हर. बाबा कुठं राहिले? नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे. हे बघा खतरो की खिलाडी बघा चालले. नर्मदे हर. हे बघा तानाजी बाबा, तानाजी महाराज आमचे येतात बघा पुलावरून.
दमाने दमाने
ते मागं राहिले होते.
दमाने.
नर्मदे हर. या बाबा या हळूहळू या. या बघा, ही मैया बघा, ही हे छोटी मैया आहे, ते पुढे नर्मदा मैयाला जाऊन मिळतात. आणि बाबाजी बघा इथं आंघोळ करतात हापशेमध्ये बोरिंग. नर्मदे हर. करा दोन्ही हात वरती.
मग कोण नाही ना.
कोण नाही आता. करा नर्मदे हर. लखन गावामधून निघालोय आता, लखन फाट्याला चाललोय. हे परिक्रमावासी येतात मागून. श्री महाराज तानाजी महाराज. हे बिलरदेवचं मंदिर होतं मध्ये, तिथे प्रसाद दिला. शेती बघा, चण्याची शेती, जिकडे बघावं तिकडं चणेच चणे. हे बघा ह्या बाजूला पण चण्याची शेती आहे, चण्याची शेती दोन्ही बाजूला चण्याची शेती. महाराज नर्मदे हर नर्मदे हर. चला हळूहळू, आता एक किलोमीटर अर्धा किलोमीटरवरती आहे. नर्मदे. काय बाबा लिंबाचे पाने खाता तुम्ही?
हा,
हां एक मिनिट, इकडे काय खाताय?
लिंबाचा पाला चांगला असतो उष्णताला.
लिंबाचा पालाच खाताय? सकाळपासून तुम्ही काय खाल्ला नाही हं, उपाशी.
नाही, काय नाही काय नाही.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
नर्मदे या गावातून आम्ही आलो, लखन गावातून. आता लखन फाटा आला हा हायवे, हा क्रॉस करून त्या बाजूला जात आहे. तिकडे कैलास आश्रम आहे, कैलास आश्रममध्ये जात आहे. चालू नर्मदे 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 नर्मदे. कैलास आश्रमाला आमचे आमचे परिक्रमावासी पोचले. आम्ही तीन चार जण मूर्ती मागे राहिला, आम्हाला शूटिंग काढायचं आहे म्हणून आम्ही हळूहळू. नर्मदे दगड आता काटा टोचला दुपारी सकाळी. हा बाबा हा. ए हा कैलास आश्रम लोहारा लखन फाटा येथे भोजन प्रसादी घेऊन आता आम्ही पुढे पुढील प्र मैयाच्या परिक्रमेसाठी निघत आहे. आमची ही परिक्रमावासी. चला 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 या बाबा, या महाराज, हो या गिरीधर महाराज. नर्मदे असू दे ना ते काय नाही. नर्मदे
बाबा चला.
महाराज या हळूहळू पुढं.
झालं ना आता.
दुपारचे भोजन प्रसाद घेऊन कैलास आश्रम, हा बघा, हा रोडच्या बाजूलाच कैलास आश्रम आहे, हायवेच्या बाजूला. इथून भोजन प्रसादी घेऊन आता आम्ही दुपारचे दोन वाजून पंचवीस मिनटं होत आहेत. आता हे रोड मार्गे आम्ही हायवे हे आमचे परिक्रमावासी चाललेत पुढे. नर्मदे आता पुढे कुठला लोहारा गाव आहे तिकडे थांबतो. का आता मैयाची कृपा जसे होईल तिथे आमचं विश्राम राहणार रात्री, त्यावेळेस आम्ही तुम्हाला कळवतो. नर्मदे हर नर्मदे हर चालू केलं.
नर्मदे
नर्मदे हर
नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे नर्मदे हर नर्मदे हर. हे छोटा आश्रम इथं बालाजी आश्रम, इथं चाय प्रसादी घेतली. आता पुढे ही देवनया देवनदी आहे, खूप मोठी. हिला आता पार करायचं. हे हायवे टू हायवे खूप मोठी देवनदी. हे परिक्रमावासी आमचे शिस्तीत चालले सगळे बघा.
हे बघ, अजून दोघं तिघं जण मागे ते. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. चला नर्मदे हर. चला चला. सूर्यनारायण. नर्मदे हर. देवगंगा, देव नदी बघा, ही देव नदी इकडे पुढे जाऊन मैयाला मिळते. नर्मदा मैयाचा संगम होतो तिकडे, असं गावातल्या लोकांनी सांगितलं. देव नदी आहे, हिला ओलांडला तरी चालते. नर्मदा मैया नाही. नर्मदे हर. कुमार नाचिकेत कश्यपात्रि शरपदे शरपदे पुरन्ति देव देव राजशर्म शर्म त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. त्वदीय पाद पंकजं नमामि देवी. रक्ष रक्ष रामदासुरादिपूजित समस्तमं मुक्तिदायकं विरञ्चि विष्णु शंकर स्वकीय धाम वर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी. त्वदीय पाद पंकजं नमामि देवी. स्वनं श्रुतं महेश केशजातटे किरातसूतवाससे पडवेषु पंडिते शटे नटे दुरंत पाप तापहारि सर्व जंतु शर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे। त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे। बादष्टक त्रिकालमेव ये सदा पठन्ति ते निरन्तरं न यान्ति दुर्गतिं कदा। विलोकयन्ति रौरवं त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे। त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे। नमामि देवी नर्मदे नमामि देवी नर्मदे नमामि देवी नर्मदे नमामि देवी। नारायणं कृष्णं केशवं राम नारायणं श्रीकृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं श्रीजानकी नायकं श्रीरामचन्द्रं भजो श्रीराधिका।